नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी पुण्याची प्रसिद्ध अशी मॅंगो मस्तानी घरच्या घरी कशी बनवायची तर अगदी खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर ही मॅंगो मस्तानी अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत म्हणजे अगदी लहान मुलं देखील ही मॅंगो मस्तानी घरच्या घरी बनवू शकतात. सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही रेसिपी थोडी देखील स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल. आणि तुम्हाला माझे इथून पाठीमागचेही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा हा मी 2 आंब्याचा हा असा बारीक गर काढून घेतलेला आहे. 2 आंबे घेतले चांगले आणि कलरला पण असे केशरी होते, चांगले पिकलेले मस्त होते. आणि त्याचा गर काय केलं मी वरचं साल्ट काढलं आणि त्याचा हा गर काढून घेतला. तर हा गर आपल्याला बघा 2 कप गर आहे, तर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. याच्यातच उगत थोडंसं पाणी घालायचं, 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं. तर आपल्याला मॅंगो मस्तानी बनवताना दुधाचा अजिबात वापर करायचा नाही, कारण कसं दूध घातलं ना की आपली मॅंगो मस्तानी जी आहे त्याचा कलर थोडासा असा फेंट होतो, तर त्यामुळे दूध वापरायचं नाही. तर बरेच जण सांगतात की मॅंगो मस्तानी बनवताना दूध वापरलं पाहिजे, तर मी दूध अजिबात वापरणार नाही. आणि याच्यामध्ये पाव वाटी साखर घातलेली आहे. तर आंबा किती गोड आहे तर त्यानुसार तुम्ही साखर घालू शकतात. आणि परत याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे, तर 2 चमचे आहे. आणि परत काय करायचं, 2 बोटाची 1 चिमूट मिठाची घालायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये बर्फाच्या 2-3 वड्या घालायच्या आहेत. बर्फाच्या 4 ते 5 वड्या घातलेल्या आहेत. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आईस्क्रीम घालायचं आहे. तर हे बटरस्कॉच आईस्क्रीम आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला आईस्क्रीम असेल किंवा Mango ice cream असेल तर तुम्ही कोणतंही याच्यामध्ये घालू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला 1च चमचा हे आईस्क्रीम घालायचं आहे. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्याला बघा हे झाकण लावायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तर बघा मस्तपैकी इथं प्युरी तयार झालेली आहे. तर परत एकदा आपल्याला 1 ते 2 सेकंद काय करायचं, बंद चालू बंद चालू करत परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर मला थोडंसं जरा घट्ट वाटत आहे, तर मी काय करते, थोडंसं 1-2 चमचे पाणी घालते आणि परत आपल्याला थोडंसं बंद चालू करत थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी इथं आपली ही प्युरी तयार झालेली आहे. तर पाहू शकतात. तर इथं बघा किती मस्त असा मँगो हा ज्यूस इथं तयार झालेला आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं, लगेच बघा इथं मी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहेत आणि इथं मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा हे मँगोची जी प्युरी बनवून घेतलेली आहे तर ती आपल्याला थोडी थोडीच घालायची आहे अगोदर. आणि याच्यामध्ये आता आपल्याला लगेच काय करायचं, याच्यामध्ये आता आपल्याला जे आंब्याचे जे आपण कट केलेले मोठाले दोन मोठाले काप होते तर ते 2 2 3 3 असे घालून घ्यायचे आहेत. परत घालायचं आहे त्याच्यामध्ये हे आईस्क्रीम, नंतर याच्यावरून घालायचे ड्रायफ्रुट्स, नंतर याच्यावरून घालायची टुटी फ्रुटी आणि नंतर परत याच्यावरून आपल्याला हे जे Mango juice आहे तर तो आपल्याला परत घालायचा आहे. तर परत बघा मी याच्यावरून Mango juice घालून घेतलेला आहे आणि परत आपल्याला याच्यावरून घालायचा आहे आईस्क्रीम. तर बघा खूप छान असा इथं आपलं हे मँगो मस्तानी तयार झालेला आहे. आणि परत आपल्याला याच्यावरून हे जे आंब्याचे मोठाले काप आहेत तर ते याच्यावरून असे घालायचे आहेत. नंतर परत घालायचे याच्यावरून ड्रायफ्रुट्स.
आणि परत याच्यावरून टुटी फ्रुटी आपल्याला घालायची आहे. तर इथं बघा आपली पुणेरी मॅंगो मस्तानी इथं तयार झालेली आहे. तर आता कसं उन्हाळा म्हणलं की लहान मुलांना मॅंगो मस्तानी आईस्क्रीम तर खूप आवडतात. तर एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने बनवून बघा आणि नक्कीच मॅंगो मस्तानी बनवून तुम्ही खाऊ शकतात किंवा मुलांना देऊ शकतात. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.